जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या गाथेंचे लेखक संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज यांची तीनशे छत्तीसवी पुण्यतिथी पाथर्डी तालुक्यातील करंजी येथे मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडली. करंजी येथील तुळजाभवानी मंदिरामध्ये जगनाडे महाराजांचे भक्तगण मंगळवारी पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त उपस्थित होते. यावेळी उपस्थित महिला भगिनींनी जगनाडे महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांची आरती गायली. या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त माजी सैनिक भाऊसाहेब ससाने, दत्तात्रय ससाने, रावसाहेब क्षीरसागर, सतीश क्षीरसागर, बबनराव क्षीरसागर, प्रकाश क्षीरसागर, झुंबरराव क्षीरसागर, भास्कर क्षीरसागर, दत्तात्रय क्षीरसागर, हरिश्चंद्र गवळी, अशोक गवळी, राजेंद्र गवळी, राजेंद्र क्षीरसागर, सुधाकर क्षीरसागर, भगवान गवळी, माणिकराव गवळी, रमेश गवळी, सुभाषराव क्षीरसागर, मयूर वावळ यांच्यासह जगनाडे महाराजांचे भक्तगण, महिला भगिनी मोठ्या संख्येने या पुण्यतिथी सोहळ्याप्रसंगी येथे उपस्थित होते. महाप्रसादाने या पुण्यतिथी सोहळ्याची सांगता झाली. दरवर्षी संत शिरोमणी जगनाडे महाराजांची पुण्यतिथी करंजी येथील जगनाडे महाराजांचे भक्तगण मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरी करतात. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.